आपल्या मेंदूचं नुकसान करण्यामध्ये अश्लील व्हिडिओज किंवा पोर्नोग्राफीचे व्हिडिओज ते पाहिल्यामुळे आपल्या ब्रेनमध्ये डोपामिनचा एक बू बूस्ट मिळतो म्हणा किंवा अधिक प्रमाणात तयार होतो. जसं आपण एखादं ड्रग्ज म्हणजे आपण जर ड्रग्ज घेतले तर त्या माणसाला तीच एक आदत लागते, सवय लागते, तसंच पोर्नोग्राफीची पण एक सवय लागती आणि आपल्या ब्रेनमध्ये डोपामिनचं एक हिट होती. म्हणजे डोपामिन हे असं केमिकल आहे जे फील गुड आहे. जसं आपण एखादं काम आपलं काम केलं, जे आपलं रुटीनचं काय महत्वाचं काम आहे ते आपण जर कम्प्लीट केलं तर आपल्या ब्रेनमधून डोपामिन हे सिक्रेट होतं आणि ते आवश्यक आहे आपल्या शरीरासाठी, आपल्याला मोटिवेटेड ठेवण्यासाठी किंवा ऍक्शन काम करण्यासाठी किंवा ऍक्शन घेण्यासाठी. पण जर ह्याचं जर इम्बॅलन्स झाला, जर अति प्रमाणात हे जर आपल्या ब्रेनमधून सिक्रेट झालं तर ते सुद्धा नुकसानदायक, कारण की ते आपल्या ब्रेनमधील केमिकल इम्बॅलन्स करतं. आणि पोर्नोग्राफी किंवा अश्लील व्हिडिओज पाहणं हे आपल्या ब्रेनला नुकसान करतंय, because त्याच्यामुळे आपल्या ब्रेनमधील पोर्नो ह्याचे जे डोपामिनचं जे केमिकल आहे त्याचं प्रमाण वाढतं, त्याचं सिक्रेट होण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळं पोर्नोग्राफीपासून दूर राहणं केव्हा पण खूप चांगलं आहे मित्रांनो. हे one of the major reasons आहे आपल्या ब्रेनचं नुकसान होण्यासाठी. आपल्याला जर आपलं ब्रेन हेल्दी ठेवायचं असेल तर ह्याच्यापासून दूर राहिलेलं बरं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे योगेश शहा, लाईफ आणि माइंडसेट कोच. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये महत्वाच्या टॉपिकवरती गोष्ट करतोय, चर्चा करतोय, ते आहे की आपल्या ब्रेनला डॅमेज करणाऱ्या, आपल्या मेंदूला डॅमेज करणाऱ्या काय काय गोष्टी आहेत. त्यातली नंबर वन गोष्ट तर आपण पाहिलीच की पोर्नोग्राफी किंवा अश्लील व्हिडिओज पाहणं, त्याच्याने आपल्या ब्रेनला कसं डॅमेज होतं. दुसरी एक गोष्ट आहे जे आपल्या ब्रेनला डॅमेज करण्याचं काम करतं ते म्हणजे लेथार्जिकपणा किंवा लॅक ऑफ फिजिकल एक्सरसाइज किंवा व्यायाम न करणं, आपल्या शरीराला कुठलाही व्यायाम नसणं, मग तो चालणं असू दे, पळणं असू दे किंवा ऍक्च्युली जिममध्ये जाऊन व्यायाम करणं असू दे किंवा योगासनं असू दे, अशा कुठल्याही प्रकारचा जर आपण व्यायाम करत नसेल तर तो आपल्या शरीराला, आपल्याला आपली मेमरी म्हणजे मेमरी स्मरणशक्ती चांगली ठेवायची असेल तर व्यायामाने खूप बेनिफिट मिळतो. त्याच्याबरोबरच आपण मेडिटेशन करू शकतो, त्याच्याने आपल्या ब्रेनला, आपल्या मेंदूला खूप फायदा मिळतो. पण जर ह्या ऍक्टिव्हिटीज आपण बिलकुल करत नसेल मित्रांनो, बिलकुल चालत नसेल बिलकुल, कारण की ज्यावेळेस आपण चालतो त्याच्याने पण आपल्या शरीरामध्ये आपल्या शरीरामध्ये तर आपल्याला जॉईंट्स आणि ह्याच्या त्याच्यात बेनिफिट होतोच, पण आपल्याला ब्रेनमध्ये पण आपण काहीतरी चांगलं काम केलेलं आहे, एक तासभर फिरून आलो तर त्याचे गुड केमिकल्स आपल्या ब्रेनमध्ये पण रिलीज होत असतात, जे आपल्याला आवश्यक असतात, तर ते रिलीज होत नाहीत. तर आणि जर आपण जर लेथार्जिक आणि बिलकुलच फिजिकल ऍक्टिव्हिटी नसेल तर आपल्या मेमरीसाठी सुद्धा ते हानिकारक आहे, तर आपल्या ब्रेनची हेल्थसाठी सुद्धा ते हानिकारक आहे. तर आपल्या ब्रेनची हेल्थ चांगली राहण्यासाठी रेग्युलर एक्सरसाइज, दिवसाला चाळीस मिनिटं पन्नास मिनिटं एक्सरसाइज किंवा चालणं हे अतिशय चाल आवश्यक आहे मित्रांनो, जे आपल्या ब्रेनच्या हेल्थसाठी खूप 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 आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, मी योगेश शहा, लाईफ आणि माइंडसेट कोच. आपल्यातले बरेचसे जण overthinking, स्ट्रेस, ताणतणाव, fear, low confidence, anxiety, depression यासारख्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मी माझा खास एक प्रोग्राम वेबिनार घेऊन येत आहे, मोटिवेशन अँड माइंडसेट म्हणून, आणि त्याची डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. हा प्रोग्राम खूपच खास आहे, दोन तासाचा हा फ्री वेबिनार असणार आहे. तुम्हाला अटेंड करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये फक्त येस लिहा, त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील मित्रांनो. तो कॉमेंटमध्ये येस लिहा, त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हा प्रोग्राम अतिशय सुंदर आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला हा त्रास होत असेल तर त्यांच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण हे डिटेल्स समजतील. Thank you so much मित्रांनो. कॉमेंटमध्ये येस लिहा, तुमच्याशी सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील आणि व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला तुमच्या कॉमेंटच्या बरोबरच मिळून जाईल. Thank you so much. तिसरं अजून एक महत्वाचं कारण जे आज लोकांना ह्या गोष्टींनी खूप त्रास होतो, तो म्हणजे आपल्या ब्रेनला ह्या ह्या गोष्टीचा खूप अफेक्ट होतो, वाईट अफेक्ट होतो. तिसरं कारण ते म्हणजे की not getting enough sleep, म्हणजे व्यवस्थित पुरेशी जेवढी आपल्या बॉडीला, आपल्या माइंडला, आपल्या ब्रेनला आवश्यक आहे तेवढी आपण झोप घेत नाही व्यवस्थित. तर आपल्याला दिवसाला कमीत कमी सात ते आठ तासाची डीप झोप, चांगली झोप होणं महत्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. कारण की ज्यावेळेस आपण झोपेमध्ये असतो त्यावेळेस आपलं ब्रेन तर काम करतच असतं, आपलं सबकॉन्शियस माइंड काम करतच असतं. त्यावेळेस त्याला आपली जे कॉन्शियस आहे ना, आपण ज्यावेळेस आपण जागा आहोत त्यावेळेस ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्यांना कंपार्टमेंटलाइज करण्यासाठी आपली व्यवस्थित झोप होणं आणि त्यावेळेस ते सबकॉन्शियस माइंड ते सगळं काम करत असतं. पण प्रॉब्लेम काय मित्रांनो, आज आपली झोप व्यवस्थित होत नाही कारण की आपण रात्री लेट पर्यंत अकरा बारा वाजेपर्यंत मोबाईलवरती असतो.
आणि त्याच्यामुळं त्याच्यानंतर त्याच्या त्या रेजचा आपल्या म्हणजे डोळ्यावरती खूप अफेक्ट होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला लवकर झोप लागत नाही. तर त्याच्या त्याच्यासाठी बेस्ट वे काय माहितीये, दहा साडे दहा नंतर, दहा नंतर आपण आपला मोबाईल बाजूला ठेवून वाचन जर करायला सुरुवात केली तर अतिशय सुंदर आहे ते. ते आपल्या झोप म्हणजे आपल्याला सबकॉन्शियस माइंडमध्ये पण चांगले थॉट्स जायला. आणि पूर्वीच्या काळी बघा झोपायच्या वेळेस म्हणजे लोक काहीतरी देवाचं काहीतरी ऐकायचे, because it आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते जातं, ते वेळ खूप इम्पॉर्टंट असते. तर एक तर तुम्ही वाचन करू शकता, त्यामुळे तुमचे डोळे थोडासा एक्सरसाइज पण होईल, व्यायाम पण होईल डोळ्यांचा आणि झोप पण चांगली लागेल. आणि झोपण्याच्या अगोदर एक पंधरा वीस मिनिट अर्धा तास ती रूम अंधार केलेला असावा, ज्यांनी लाईटचा आपल्या याच्यावरती अफेक्ट नाही होणार आणि आपल्याला झोप चांगली लागेल. तर झोप चांगली नसल्यामुळं आपल्या ब्रेनला त्याचा खूप अफेक्ट होतो, आपल्या ब्रेनवरती निगेटिव्ह अफेक्ट होतो. तर प्रॉपर सात ते आठ तासाची झोप आणि ती पण डीप स्लीप असावी. म्हणजे पुढचा पॉइंट आहे मित्रांनो तो म्हणजे की सतत तणावात असणे, स्ट्रेस्ड, ओव्हर स्ट्रेस.
म्हणजे असं नाही की.
अति स्ट्रेस जर असेल तर आपलं आपल्या ब्रेनवरती त्याचा अतिशय वाईट इफेक्ट होतो, अतिशय वाईट इफेक्ट होतो. नुसताच त्या आपल्या ब्रेनवरती नाही होत, तर त्याचा over a period of time आपल्या पूर्ण शरीरावरती, आपल्या mind and body and soul म्हणा, आपल्या पूर्ण बॉडीवरती त्याचा अफेक्ट होतो, आपल्या ब्रेनवरती त्याचा खूप अफेक्ट होतो स्ट्रेस स्ट्रेस तणावामुळे. तर म्हणजे असं म्हणतात की मेजॉरिटी जे डिसिजेस आहेत, जे आजकाल जे लाईफस्टाईल रिलेटेड डिसीज आहेत, त्यांचं रिझन आहे स्ट्रेस, ओव्हर स्ट्रेस, तणाव, कामाचा ताणतणाव किंवा कौटुंबिक किंवा रिलेशनशिपचा ताणतणाव किंवा फायनान्शियलचा ताणतणाव, जो पण ताणतणाव आहे तो ओव्हर स्ट्रेसमुळं आपल्या ब्रेनवरती त्याचा खूप अफेक्ट होतो. आणि त्याच्यासाठी जर तो होऊन द्यायचा नाही असेल तर मित्रांनो त्याच्यासाठी आपण रेग्युलर व्यायाम किंवा पळणं किंवा चालणं किंवा त्याच्याबरोबरच मेडिटेशन करणं, ह्याचा आपल्याला खूप बेनिफिट होईल, खूप बेनिफिट होईल. आणि one of the major reasons जे मी तुम्हाला आता सांगितलं, स्ट्रेस म्हणजे ताणतणाव, अति ताणतणाव. म्हणजे काही लोक असतात की त्यांना खूप स्ट्रेसमध्ये राहायची, क्रॉनिक स्ट्रेस म्हणतो त्याला, क्रॉनिक स्ट्रेस, त्यांना ती सवय असते किंवा त्यांच्या लाईफमध्ये काही सिच्युएशन तशा घडत असतात, पण त्याचा आपल्या ब्रेनवरती खूप वाईट अफेक्ट होतो. त्याच्यामुळं हे होऊन द्यायचं नसेल तर व्यायाम, मेडिटेशन किंवा काही देवाचं वाचणं किंवा देवाचे काही म्हणजे बोलणं, काही आपण समजा वाचत असू त्याचं मोठमोठ्याने बोलणं, ह्याच्याने आपल्याला खूप एक रिलॅक्सेशन फील होतं, तो स्ट्रेस लेवल आपला कमी होतो, त्याचा आपल्याला बेनिफिट खूप मिळतो मित्रांनो. तर थोडासा आध्यात्मिक टच पण आपल्याला त्याचा खूप बेनिफिट मिळतो. अजून एक गोष्ट आहे मित्रांनो जी आपण खूप लाईटली घेतो, ती गोष्ट म्हणजे पाणी न पिणे, डिहायड्रेशन. डिहायड्रेशननी सुद्धा आपल्या बॉडी, आपल्या ब्रेनवरती त्याचा वाईट अफेक्ट होतो. तर म्हणजे बऱ्याच वेळा आपण पाणी इतकं सिंपल गोष्ट आहे की आपण त्याला एवढं महत्व देत नाही. बऱ्याच वेळा आजकालची युथ म्हणजे यंग पिढीला तर आळस येतो खूप वेळा, त्यांना असं उठून पाणी घ्यायचं आणि पाणी पिण्याचा. तर आपली विचार करण्याची जी गती आहे ना ती सुद्धा मंदावती जर आपण डिहायड्रेटेड असू. आणि आजकाल तर लोक पाणीच्या जागेवरती कोल्ड्रिंक्स वगैरे घेतात, तर ते अजून आपल्या शरीरातलं पाणी बाहेर फेकायचं काम करत असतं, चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स. त्याच्यामुळं पाण्याला दुसरं काही अल्टरनेटिव्ह नाही मित्रांनो, पाणी हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, तर दुसरं अल्टरनेटिव्ह नाहीये पाण्याला. तर पाणी अतिशय आपल्या शरीरासाठी अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे की काहीच नवीन न शिकणं. नवीन न शिकण्याची म्हणजे नवीन शिकण्याची इच्छा नसणं, basically not willing to learn new things. ज्यावेळेस आपण नवीन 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 गोष्टी शिकत असतो ना मित्रांनो, त्याच्या आपल्या बॉडी ब्रेनमध्ये ना नवीन कनेक्शन्स, नर्व कनेक्शन्स तयार होत असतात, कारण की आपण नवीन नवीन गोष्टी शिकतोय आणि त्याच्याने आपला ब्रेन आहे ना म्हणजे हेल्दी राहतो. बेसिकली सांगायचं तर एक तंदुरुस्त राहतो. आपण ज्यावेळेस नवीन गोष्टी शिकत असतो त्यावेळेस आपल्याला आपण पण म्हणजे आपलं माइंड पण आणि आपल्याला पण वाटतं की आपण युथ आहोत, म्हणजे आपण यंग फील करत असतो. पण जर एखादा माणूस जर त्याला बिलकुलच नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा नसेल ना, तर म्हणजे he is like अ म्हणजे त्याचे जसं काय तो असं एकदम म्हातारा झाल्यासारखं. आजकाल म्हातारे लोकांना सुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकण्याची आवड असते, because and they and that is why they feel youth. त्यांना युथ असल्यासारखं फील होतं, जवान असल्यासारखं फील होतं. पण बऱ्याच वेळा बऱ्याचशा लोकांना नवीन काही शिकण्याची इच्छा नसते आणि त्याचा पण आपल्याला खूप अफेक्ट होतो, because new connections आपल्या ब्रेनमध्ये तयार होत नाहीत. तर नवीन नवीन शिकणं, willing to learn, willing to listen, नवीन शिकणं, नवीन नवीन गोष्टी शिकणं हे आपल्या ब्रेनसाठी खूप फायदेशीर आहे मित्र. शेवटचा जो पॉइंट आहे तो सगळ्यांना माहिती आहे, पण आपण म्हणतो ना की कळते पण वळत नाही, अशातला पॉइंट आहे तो. तो म्हणजे अति मोबाईलचा वापर किंवा अति स्क्रीन टाइम किंवा कम्प्युटर किंवा मोबाईल ह्याच्यावरती अति वेळ, अति प्रमाणात बसणं, अति प्रमाणात कम्प्युटरवरती काम करणं किंवा अति प्रमाणात लॅपटॉप वरती काम करणं किंवा मोबाईलवरती रात्री म्हणजे पिक्चर बघत बसणं किंवा मोठमोठ्या मॅचेस बघत बसणं, सगळ्या गोष्टी म्हणजे मोबाईलवरती आज आलेल्या आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये इंडिव्हिज्युअल मोबाईल आहे आणि इंटरनेट आणि सगळ्या गोष्टी अवेलेबल असल्यामुळे पण त्याचा आपल्या बॉडीवरतीच नाही, आपल्या माइंडवरती, आपल्या ब्रेनवरती अतिशय वाईट अफेक्ट होतो मित्रांनो, अतिशय वाईट अफेक्ट होतो. त्याला पुरेशी विश्रांती मिळत नाही त्याचं काम करण्यासाठी.
आज आपल्याला सकाळी ऑफिसला लवकर जायचं असतं, रात्रीची झोप व्यवस्थित झालेली नसती, त्याचं काम व्यवस्थित होत नाही मित्रांनो. ती रात्रीची झोप जी असती त्यावेळेस ब्रेनला त्याचं त्याचं काम करायचं असतं आणि त्याच्यासाठी त्याला व्यवस्थित इनफ टाइम नाही मिळत आणि म्हणून दुसरा दिवस आपला बऱ्याच वेळा डोकं दुखतंय किंवा फील चांगलं फिलिंग नाही होते because of lack of sleep आणि because of excess mobile आणि excess screen time. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी असेच असेच व्हॅल्यूचे व्हॅल्युएबल व्हॅल्यू ॲडिशनचे व्हिडिओज बनवतो. आणि दहा गोष्टी मित्रांनो जर आपल्याला समजल्या तर आपलं लाईफ दहापट अजून सोपं होईल. त्याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद पण मिळाला. लाख सव्वा लाख त्यातला म्हणजे व्ह्यूज पण आलेत, तर लोकांना तो व्हिडिओ खूप आवडलाय. तिथं मी त्याची लिंक शेअर करतो, तुम्ही जरूर आत्ताच हा तो व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याच्यातून खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील. Thank you so much मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.